दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
Rahata तालुक्यातील कोल्हार या ठिकाणी बेकायदा वाळू उपशा विरोधात रास्ता रोको आंदोलन केल्याच्या रागातून आठ जून ते दहा जून सलग तीन दिवस गुन्हेगारांच्या टोळीनं सामाजिक कार्यकर्ते नानासाहेब शंकर लोखंडे यांचं अपहरण करण्याचा प्रयत्न केला. तर कोल्हार बुद्रुक येथील आशिष सुमंत भगत यांना सात जुलैला दमबाजी करून मारहाण केली आणि जीवे मारण्याच्या हेतूनं अपहरण करण्याचा प्रयत्न केला. तर फिर्याद नोंदवण्यासाठी लोणी पोलीस ठाण्यामध्ये गेले असता कोणताही गुन्हा दाखल करून घेतला नाही आणि फिर्यादी लोखंडे यांना सोळा तासांपेक्षा जास्त कालावधी लोणी पोलिसांनी फिर्याद नोंदवण्यासाठी लावला. आरोपींविरोधात अदखलपात्र गुन्ह्याची नोंद केली आहे. या गुन्ह्यातील सराईत गुन्हेगारांविरोधात जिल्ह्यात आणि जिल्हाबाहेर खून, दरोडा, जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न, रस्त्यावरील लुटमार, बेकायदा अग्निशस्त्र बाळगणं यांसह अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यावर वाढीव कलम लावून कुटुंबियांना संरक्षण द्यावं, तसेच या आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करण्याच्या मागणीसाठी नानासाहेब शंकर लोखंडे, सुमंत सदानंद भगत हे कुटुंबियांसमवेत जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत.
मागील बारा पंधरा वर्षापासून मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून कार्यरत आहे. तर दिनांक आठ जून ते दहा जून दोन हजार चोवीस या दरम्यान मला किडनॅप करण्यासाठी माझ्या घरी पंचवीस ते तीस लोक सतत येत होते आणि या घटनेमुळं माझं पूर्ण कुटुंब भयभीत झालेलं आहे. याबाबत मी वारंवार लोणी पोलिसांकडे दाद मागितली. ज्यावेळेला फिर्याद नोंदवण्यासाठी गेलो तर माझी फिर्याद नोंदवण्यापूर्वी आरोपींना बोलवण्यात आलं. त्या आरोपींची वाट पाहण्यामध्ये म्हणजे फिर्याद नोंदवण्याकरता तब्बल सोळा तासाचा टाळाटाळ केली आणि माझी फिर्याद नोंदवत असताना मी जे घटनाक्रम सांगितला तो घटनाक्रम पूर्णपणे यांनी बदलून टाकला. त्या घटनेचा पहिला पॅराग्राफ म्हणजे घटनेची सुरुवात आणि घटनेचा शेवट हाच फिर्यादीमधून काढून टाकला आणि त्याच्यामुळे पूर्ण घटनेचं स्वरूप बदलून गेलं आणि त्या आरोपींवरती जे मूळ कलम लागायला पाहिजे होते ते कलम लागले नाहीत. आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे ज्या आरोपींनी माझा किडनॅप करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावरती अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यात गुन्हे आहेत, खून, दरोडा, हाणामारी तर त्यांच्याकरता पाठीवर पुजलेली आहे, खुनाचा प्रयत्न, जबरी चोऱ्या असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. लोकसभा इलेक्शनच्या पूर्वी जर संबंधित टोळीवरती पोलिसांनी मोका अंतर्गत कारवाई केली असती तर माझा अपहरण करण्याचा प्रयत्न झाला नसता, बाळासाहेब भगतांना मारहाण झाली नसती. त्याच्यानंतर एक दोन चार दिवसापूर्वी जे हाणामारीचा प्रकार झाला कोलारमध्ये तो घडला नसता. महिन्यातून दर महिन्यातून तीन चार प्रकरणं या टोळीच्या माध्यमातून घडत असतात. टोळी विरोधात मोका अंतर्गत तातडीने कारवाई केली पाहिजे. जर पोलीस प्रशासनाने मोका अंतर्गत कारवाई केली नाही तर मी या ठिकाणून उठणार नाही. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मी इथून उठत नाही.
यांच्या मागण्या कायद्याला धरून मागण्या आहेत, कायदा सोडून हे कुटुंब या ठिकाणी मागण्या करत नाहीत. बाळासाहेब भगत यांचा भर रस्त्यावर हल्ला होणं, त्यांच्यावर गावगुंडांनी हल्ला करणं, पण हल्ला करणारे लोक साधू संत नाही आहेत. हल्ला करणारे लोक दरोडा, अनेक विविध प्रकारचे गुन्हे दाखल, चोरीचा प्रयत्न, तीनशे सात असे तीनशे पंच्याण्णव असे भयानक असे गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये संबंधित आरोपीवर त्या ठिकाणी आहेत. आणि ते आरोपी पोलिसांना न जुमानता, कायद्याला न जुमानता बाळासाहेब भगत हे चहाच्या टपरीवर बसले असताना खुलेआम येऊन त्यांच्यावर खुनी हल्ला करतात. ही खूप मोठी दुर्दैव आहे आणि पोलिसाचं खऱ्या अर्थाने हे अपयश आहे. म्हणून माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, सर्वसामान्य जनतेचा आज पोलीस प्रशासनावरचा विश्वास उडत चाललेला आहे. हे गुन्हेगार तुम्ही का पोचताय मला काही कळत नाही. या गुन्हेगाराला तुम्ही का पाठीशी घालताय? ते सर्वसामान्य माणसांचा खून करायला लागलेले आहेत, त्यांचं रक्त पियायला लागलेले आहेत, त्यांचा प्रपंच उद्ध्वस्त करायला लागलेले आहेत, तरी पोलीस प्रशासन बघायची का भूमिका घेते हा प्रश्न खऱ्या अर्थाने या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
भारतीय दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष सुनील उमाप यांनी या घटनेतील आरोपींबाबत पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन चर्चा केली. तर या घटनेतील रेकॉर्डवरील आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करू असं आश्वासन पोलीस अधीक्षकांनी दिलंय, अशी माहिती उमाप यांनी दिली. यावेळी लवलेश लोखंडे, सुनीता भगत, सुशील भगत, शशी अवताडे, प्रशांत पगारे, डॉक्टर मोरे यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.